देशभरात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जात आहे. शिवप्रेमी आपल्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम हाती घेत शिवरायांना वंदन करत आहेत. अशातच पिंपरी चिंचवडमधील पिंपळे सौदागर येथील उन्नती फाउंडेशनतर्फे शिवजयंतीनिमित्त सहा दिव्यांग जोडप्यांचा विवाह लावत त्यांना नवीन आयुष्यात पदार्पण करून देत एक अनोखा उपक्रम राबवला आहे. यामध्ये पत्रिका, जेवण, बँड, निमंत्रित पाहुणे मंडळी तसेच नववधूवरांना संसार उपयोगी वस्तू देखील भेट देण्यात आल्या. या उपक्रमाला पाहता जागतिक स्तरावरील फिनोलेक्स कंपनीने देखील वधूवरांना संसार उपयोगी वस्तू भेट स्वरूपात दिल्या. या अनोख्या उपक्रमाला शहरातील मोठमोठ्या व्यक्तींनी उपस्थिती दर्शवत जोडप्यांना आशीर्वाद दिले.
आज मी खूप खुश आहे आणि उन्नती फाउंडेशन आणि झुंज फाउंडेशन याची मी खूप आभारी आहे. त्यांनी आमचं खूप थाटामाटात, खूप असं एकदम मनासारखं असं आमचा विवाह एकत्र लावून दिला. खूप खुश आहे.
तुम्ही कधी कल्पना केली होती का की आयुष्यात आपलं विवाह या पद्धतीने होईल, सगळे समाजातील सर्वच घटकातील लोक उपस्थित राहतील?
नाही, अशी अपेक्षा मी कधीच केली नव्हती आतापर्यंत, पण मला खूप आनंद झाला आज. आज मी खूप खुश आहे.
मैं अपने को सौभाग्यशाली समझती हूँ कि मैं आज इस जो यहाँ पे आयोजन हुआ है उसका मैं एक हिस्सा हूँ और मैंने पिंपरी चिंचवड़ में इतने सालों में कभी इस तरह का दिव्यांगों के विवाह का कार्यक्रम नहीं देखा. उन्नति सोशल फाउंडेशन, जो कि नाम ही काफ़ी है उनको, वो कोई भी तारुफ के मोहताज नहीं है, क्योंकि इतना सामाजिक कार्य उन्होंने पिंपरी चिंचवड़ में किया है कि यहाँ का बच्चा बच्चा उनको जानता है. और दूसरा जो झुंज दिव्यांग जो संस्था है, इन दोनों के सौजन्य से आज का ये कार्यक्रम, इतने शुभ दिन, छत्रपति शिवाजी महाराज की जयंती है आज, और आज के दिन इतना ये शुभ कार्य हुआ, मैं बहुत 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 प्रसन्न हूँ. और आयोजन बहुत ही सुंदर किया गया, बिल्कुल ट्रेडिशनल तरीके से ढोल ताशे के साथ में, कोई मॉडर्न एलिमेंट उसमें नहीं था. I am really extremely happy to be here. और मैं नव दंपतियों को सिर्फ एक ही सलाह देना चाहूँगी, आंधियों से कह दो ना उलझा करें हमसे, हम वो हैं जो हर हाल में जीने का हुनर रखते हैं. तो जियो, मस्त रहो, स्वस्थ रहो, व्यस्त रहो. धन्यवाद.
काय सांगाल एकूणच, म्हणजे जसं जे दिव्यांग बांधव आहेत यांचे लग्न जमायला खूप अडचणी येतात आणि आज इथे सहा दिव्यांग जे जोडपे आहेत ते तयार झालेत लग्न करायला, काय भावना आहेत आपल्या?
प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन करते. आज महाराजांच्या जयंतीनिमित्त उन्नती फाउंडेशन व झुंज संस्था यांच्या वतीने या संयुक्त विद्यमानाने आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. यासाठी अनेक आमचे सहकारी असेल, आम्हाला ज्येष्ठ नागरिक, आमच्या गावचे सर्व वारकरी संप्रदायातली लोक किंवा आमचा मनोज दादा, सर्व अशी लोकांचा असे उन्नती फाउंडेशन सर्व मिळून हा कार्यक्रम राबवला जातो की जेणेकरून हाच समाजाला एक चांगला संदेश देण्यात येतो की आज आपण शिवजयंती अशा पद्धतीने साजरी करावी की समाजाने त्याचा एक पिंपरी चिंचवडमध्ये असा हा आपण एक जसं आपल्या महिला आपल्या घरातल्या कुटुंबाचं आपण लग्न आनंदाने पार पाडतो, तसंच या दिव्यांग लोकांमध्येच आपण एक आनंद शोधतो. ही आमची एक मानाची मुजरा.
तसं प्रतिष्ठा मिळत आहे, काय सांगाल? आणि त्यांच्याच तुमच्या संस्थेचे जे दिव्यांग बांधव आहेत आज ते लग्नच्या म्हणजे याच्यामध्ये धाग्यात बांधले गेले, काय भावना?
आता गेले हे तसं बघायला गेलं तर आता 9 वर्ष झालं विवाह सोहळा करतोय आणि 2 वर्ष उन्नती फाउंडेशनसोबत आम्ही सामुदायिक विवाह सोहळा करतोय. त्यामुळं खरंच म्हणजे उन्नतीसोबत जे विवाह सोहळा करतो आम्हाला खूप म्हणजे आगळं वेगळं वाटलं, कारण एवढं म्हणजे सहकार्य उन्नतीचं असतं या कार्यक्रमाला की म्हणजे शब्दात बोलू तेवढं कमी आहे. आणि म्हणजे एवढा पूर्ण संसार देणं, त्यांना नव्याने संसार देऊन घर त्यांचा संसार उभा करणं हे पूर्ण उन्नती फाउंडेशन करते, त्याबद्दल खरंच त्यांचं मनापासून
खूप धन्यवाद उन्नती फाउंडेशन आणि झुंज संस्थेला की आमचा विवाह म्हणजे सामुदायिक विवाह सोहळा करून घडवून आणला.
काय भावना आहे?
कारण आम्ही दोघेही अनाथ आहोत. आमचे आई वडील नाही, वडील आहेत, आई नाही आहेत, त्यांना आई वडील नाही आहेत. आमचं कोणीही नव्हतं, आमच्यासाठी आई वडिलांसारखे धावून आले, त्याच्याबद्दल धन्यवाद.
जे सर्वांच्या म्हणजे इतरांच्या विवाहामध्ये ज्या सर्व धार्मिक विधी होतात त्या सर्व पूर्ण करण्यात आलेल्या आहेत, रुखवत वगैरे सगळं देण्यात आलं आहे.
हो हो, आमच्यासाठी सगळं केलंय, सगळं सगळं दिलेलं आहे, रुखवत आणि एवढं की आमच्या मामांची भूमिका सुद्धा पार पाडण्यात आलेली आहे. धन्यवाद सगळ्यांच्या आमच्या लग्नाला उपस्थितीत राहिल्याबद्दल.
ते सोशल फाउंडेशनचा आता हे दुसरं वर्ष आहे आणि आम्ही इतर खर्च कमी करून समजा डीजे लावला असता आम्ही किंवा इतर अनेक खेळ लावले असते किंवा साऊंड सिस्टीम लावली असते, हा खर्च आम्ही वरगळून किंवा म्हणजे सॉरी त्याला थोडं मात हे करून आम्ही हा ॲक्च्युली छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दिव्यांग मुलामुलींचं लग्न थाटामाटात आम्ही कसं करता येईल आम्ही हा प्रयत्न करत आलेलो आहे आतापर्यंत. आणि आम्हाला सर्वांनी म्हणजे पिंपळे सौदागर ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या इथलं सोसायटीच्या लोकांनीसुद्धा आम्हाला खूप मदत केलेली आहे. मी त्यांचा खूप खूप आभार मानतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि असंच सहकार्य पुढं राहील. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, असे जयंतीनिमित्त आम्ही थोर पुरुषांच्या जयंतीनिमित्त आम्ही असे सामाजिक असे काम करीत राहू किंवा उपक्रम करीत राहू आणि हा संदेश सर्वांनी घ्यावा. आणि शिवजयंती खरी शिवजयंती अशी होईल, आपण डान्स करून नाचून गाऊन असे उड्या मारून शिवजयंती अशी साजरा होत नाही. शिवजयंती जर खरंच जर तुम्हाला साजरा करायची असेल तर ह्या पद्धतीने करावी, ही माझी सर्व शिवभक्तांना नम्र विनंती आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भवानी.
हा सर, एकदम आनंद झाला सर मला भरपूर, कारण आम्ही असं विवाह करू शकत नाही, कारण मी स्वतः अंध असल्यामुळं की आता इथं जे कोणी जे दोन संस्था आहेत त्या संस्थेला मी मनापासून आभारी मानतो आणि खूप खूप असं थाटामाटात त्यांनी विवाह केलेला आहे, त्याबद्दल मी आभारी आहे सर त्यांच्या.
एक वडिलांसाठी म्हणजे खूपच महत्त्वाचं हे असते की मुलीचा विवाह सोहळा पार पाडणं.
हां सर, हां.
काय भावना आहे आज उन्नती फाउंडेशननं सगळं यात पुढाकार घेतलेला आहे, तुमचं कुठेतरी ओझं कमी झालं त्यात?
हां हां. हो सर, धन्यवाद त्यांचे मानतो सर मी की माझ्या डोक्यात जवळ होतं वजन कमी झालं आणि झुंझुन फाउंडेशन आणि या फाउंडेशन आणि कमल फाउंडेशन या दोन्हीचे मी आभार मानतो सर. एवढं थाटामाट लग्न केलं, मी भरपूर आनंद झाला, मला बोलायला शब्द नाही सर.